एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळालेल्या माहितीनुसार ट्रकमधून होणारी गांजा तस्करी एलसीबीच्या पथकाने रोखली असून ट्रकसह 22,89,244 रुपये किमतीचा मुद्देमाल एलसीबीने हस्तगत केला आहे. या प्रकरणी चालकाला ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आबिद हुसेन शेख, राहणार नूर मशीद, 80 फुटी रोड, शिवाजीनगर, धुळे असे ताब्यात घेतलेल्या चालकाचे नाव असून त्याला एलसीबीच्या पथकाने चाळीसगाव रोडवरील इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळून ट्रकसह ताब्यात घेतले आहे. त्याला ताब्यात घेत अधिक विचारपूस केली असता त्याने गुड्डू, राहणार शिवाजीनगर, 80 फुटी रोड, मशीदजवळ, धुळे नामक व्यक्तीच्या सांगण्यावरून सुरत येथे विक्री करण्यासाठी घेऊन जात असल्याची माहिती दिली आहे. या प्रकरणाचा एलसीबी अधिक तपास करत आहेत.
पोलीस निरीक्षक एलसीबी दत्तात्रय शिंदे यांना एक इनपुट मिळाला होता की चाळीसगाव रोड चौफुलीच्या इथे एक ट्रक आहे आणि त्याच्यामध्ये गांजा आहे. त्या अनुषंगाने आपण रेड केली असता ट्रक क्रमांक MH 18 AA 1268 याच्यामध्ये आपल्याला गांजा मिळालेला आहे. त्याची किंमत साधारणतः 5,02,000 रुपये अशी त्याची किंमत आहे, ट्रकची किंमत आहे. एकूण आपण 22 लाखाचा असा मुद्देमाल याच्यामध्ये आज हस्तगत केलेला आहे आणि आरोपी अबिद हुसेन शेख याला अटक केलेली आहे. हा सदरचा माल जो आहे हा सुरतला जात होता आणि अबिदने ज्याच्याकडनं माल घेतलेला आहे त्याचं नाव इथे सांगणं उचित होणार नाही. त्याच्याकडे त्याला अटक करून पुढील तपास हा माल कुठून आणला होता हे निष्पन्न होईल.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश फड, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Sandeep Sarak, Suresh Bhalerao, police Naik Ravikiran Rathod, police constable Gunwant Patil, Nilesh Poddar, Sunil Shende, Sagar Shirke, Harshal Chaudhari आदींनी केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.